पगारवाढ यासह विविध मागण्यांसाठी रेमंड कंपनीतील कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असा इशारा कर्मचाऱ्यांनी यावेळी दिलाय. गेल्या सतरा महिन्यांपासून रेमंडमधील कामगारांची पगारवाढ थांबली असल्याने कामगारांनी कामबंद आंदोलन पुकारले आहे. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता अवधूतवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र कुठलाच तोडगा न निघाल्याने अद्यापही आंदोलन सुरूच आहे. यवतमाळच्या लोहारा परिसरातील एमआयडीसी मध्ये रेमंड कंपनीतील कामगारांनी वारंवार पाठपुरावा सुरू केला, मात्र त्यावर शेवटपर्यंत तोडगा निघाला नाही. अखेर कामगारांनी आक्रमक पावले उचलून कामबंद आंदोलन सुरू केले आहे. यावेळी संतप्त कामगार कंपनीतील अधिकाऱ्यांच्या अंगावर देखील धावून गेले. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता कंपनीतील अधिकाऱ्यांनी अवधूतवाडी पोलिसांना पाचारण केले. दरम्यान अवधूतवाडी ठाणेदार नरेश रणधीर, पोलीस उपनिरीक्षक सारिका फुसे यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांनी रेमंड गाठले. यावेळी कामगारांची समजूत काढण्यात आली, मात्र कामगार आपल्या मागण्यांवर ठाम होते. उशिरापर्यंत कामगारांचे आंदोलन सुरूच होते. जोपर्यंत तोडगा निघणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार असल्याचा पवित्रा प्रहार रेमंड कामगार संघटनेचे अध्यक्ष सचिन देशमुख यांनी दिलाय.